VasaiVirarमध्ये पुन्हा एकदा परिवहन सेवेवरील प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना समोर आली. वसई विरार शहर महानगरपालिका परिवहन सेवेच्या बस चालकावर रस्त्यावर बेशिस्त आणि वेगाने वाहन चालवल्याचा आरोप करण्यात आलाय. बस क्रमांक MH 48 M 8649, मार्ग क्रमांक 205. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार सतीश कदम हे नालासोपारा येथून विरारच्या दिशेने जात होते. दरम्यान रस्त्यामध्ये अचानक एक रिक्षा आल्यानं त्यांनी आपली दुचाकी थांबवली. मात्र मागून येणाऱ्या बस चालकाने वेग कमी न करता बस पुढे नेली आणि बस दुचाकीला घासली. या घटनेत दुचाकीला किरकोळ नुकसान झाले असून सतीश कदम यांचा पाय थोडक्यात बचावलाय. सतीश कदम यांचा आरोप आहे की बस चालकाला वेगात गाडी का चालवली याबाबत जाब विचारण्यासाठी गेले असता आपली चूक कबूल न करता चालकाने उद्धट भाषेचा वापर केलाय. एवढेच नव्हे तर त्यांच्याशी हातापायी करत ढकलाढकली केली आणि त्यांच्या गळ्यातील चैन देखील तुटली आहे.
माझं नाव सतीश कदम आहे. मी ॲक्च्युली आता Nalasopara विरारला चाललेलो, तर माझ्यामध्ये एक रिक्षावाला आला. रिक्षावाला आल्यामुळे मी तिथे ब्रेक लावला इमर्जन्सी. त्याच्या बाजूनेच बस चाललेली VVMCची आणि मी पूर्ण गाडी एकदम कट केलेली आहे की म्हणजे हे नाही झालं पाहिजे. पण हा ड्रायव्हर कंटिन्यू एकदम फास्ट गेला, गाडी एकदम शेवटपर्यंत राहिलेलं रातचं जे टोक आहे ते माझ्या ह्याला घासलं, अक्षरशः पायाला घासून. इकडे बघाल तुम्ही, पायाला घासून इथे खड्डा पडलेला आहे, म्हणजे ह्याला माझ्या स्कूटीला एवढा फास्ट गेला तो. तर मला 2-3 माणसं बोलले की ह्याला विचार विचार जाब म्हणून. ॲक्च्युली मला पण जायचं आहे घरी, पण तरी पण मी त्याला जस्ट विचारण्यासाठी गेला असता मला तो वरतून अरेरावी करत होता आणि माझी चेन पण तोडली. बघा इथे साहेब, चेन तोडली माझी गाडीमध्ये गेलो असताना. हे बघा, चेनचे 2 तुकडे त्याने केले. मी पण त्याला विचारलं की भाई एवढ्या जोरात फक्त तुला जायचं कुठे आहे, म्हणजे एवढ्या स्पीडने तुला गाडी घेऊन एखादा जर माणूस असेल ते गाडीतल्या आतमध्ये माणसं बोलवते की एवढ्या जोरात त्याने ब्रेक लावला भाईने, सगळे 2-3 कस्टमर ते जे पॅसेंजर ते पडले. मग एवढ्या जोरात यांना जायचं कुठे असतं. जर मी मागे एक 2-3 महिन्यापूर्वीचा पण इन्सिडेंट सांगतो. असंच चाललं असताना एक मॅडम होती, मला वाटतं त्या 4 ते 5 महिन्याचा प्रेग्नन्सी असेल, एवढ्या जोरात कळा येत होते तिला. ती बिचारी सांगते की थोडं गाडी हळू चालवा, पण यांचा भाई एकदम स्पीड रफ्तारने चालतं. तर मला असं वाटतं की ज्या सेवा दिलेल्या आहेत त्या सेवांचा व्यवस्थित असं जे म्हणजे लोकांना उपयोग झाला पाहिजे, पॅसेंजरला उपयोग झाला पाहिजे. हा ठीक आहे, आपल्याला माहिती आहे रस्ते थोडे असतील, पण खड्डे खुड्डे असताना देखील जर ड्रायव्हरने व्यवस्थित गाडी चालवली तर काही अपघात टळू शकतात. माझ्या जीवावरती बेतलं असतं आणि ते आता थोडक्यात वाचवलं. मला जस्ट काही लोकांनी सांगितलं की सजग करा, त्यांना सजग करण्यासाठी गेला असता त्याची अरे उर्मट भाषा होती. मी गाडीमध्ये गेल्यावर त्याला विचारणा केली, कंडक्टर देखील त्यांना बोलत होता की भाई चुकी आपली आहे, निघूया निघूया, तरी पण तो ड्रायव्हर जागेवरून तिथून स्वतःची चुकी जी आहे मानायला तयार नव्हता. माझ्या अंगावरती आला, माझ्या अंगावरती चेन तुटली माझी, बघा बघायला मला इथे नखं पण लागलेले आहेत. ठीक आहे, नखं लागले तर काही मोठी गोष्ट नाही, पण जर रस्त्यावरती तो उडवून जर समोरच्याला परवा पण नाही एखाद्याच्या जीवाची गरज, तर मग ही असली माणुसकी नाही. मला नराधम असे मला वाटतं ड्रायव्हर ठेवलेले आहेत, ते थोडंसं बघायला लागेल.